एक मिनिट, एक मिनिट, थांबा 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 थांबा. दोन चार.
आरोपीला सजा झालीच पाहिजे. आरोपीला सजा झालीच पाहिजे. आरोपीला सजा झालीच पाहिजे. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
बाईट बाईट.
न्याय मिळालाच पाहिजे. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे.
अ, काय काय मागण्या आहात तुम्ही आज इथे औरंगाबाद याच्यामध्ये आलेला, तुमच्या मागण्या काय?
आज आम्ही संभाजीनगरमध्ये आलेलो आहोत. आमची मागणी अशी आहे, जे इथला संभाजीनगरचा जो तृतीयपंथी आहे तो स्वतःला नकली बॉस म्हणतो, तो बॉस नाही आहे. तिथले मठाधीश बॉस असतात, तो बॉस नाही आहे. तरी त्यांनी जे उधूम माचवलेलं आहे शहरमध्ये, जे ना पोरं उभं क- जमा करून त्यांना सिग्नलला थांबवणं, टोलला थांबवणं, बळजबरी पैसे काढणं, तिथल्या तृतीयपंथ्यांना चांगल्या धमकी देणं, त्याचा एक त्रास झालेला त्रास आम्ही कमी करायला मी नगरहून आलेली आहे. आज अहिल्यानगरतून, या नाशिकहून आल्या आहेत, धुळ्याहून आल्या आहेत, मालेगाव येवलेहून आलेले आहेत. तरी आम्ही हा विडा उचललेला आहे, तरी आम्ही विडा पूर्ण करणार आणि छत्रपती संभाजीनगर आम्ही स्वच्छ करून राहणार व याचा बीमोड करणार.
आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे.
महाराष्ट्र तृतीयपंथी संघटनेचा
विजय असो.
आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.